भीमशक्ती वाहतूक सेनेच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी फिरोज मुल्ला यांची निवड. फिरोज मुल्ला यांच्या वाढदिवसादिनीच भीमशक्तीची अनोखी भेट. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या भीमशक्ती वाहतूक सेना जिल्हाध्यक्षपदी पाडळी केसे येथील फिरोज मुल्ला यांची निवड करण्यात आली असून त्यांना त्यांच्या या वाढदिवसादिनी ही अनोखी भेट देण्यात आली. फिरोज मुल्ला यांची निवड करण्यात आल्यानंतर त्यांना भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने नियुक्ती प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटना सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे, मानव कल्याणकारी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष सलीम पटेल, जावेद नाईकवडी, तिरंगा रक्षकचे संपादक व पत्रकार विश्वास मोहिते, ॲडव्होकेट सुनील जाधव, कुंदन वाघमारे, अमित शिरसाट, पाडळीगावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य व मातोश्री ग्रुपचे नवाज सुतार, सावकार युवा मंच कार्यकर्ते, विविध संघटना, सर्व ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती. फिरोज मुल्ला यांच्या निवडीनंतर राज्यसभा खासदार भीमशक्ती संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी हंडोरे, भीमशक्ती मुंबई प्रदेश अध्यक्ष शशिकांत बनसोडे, भीमशक्ती अध्यक्ष कामगार नेते सिद्धार्थ मोकळ यांनी फिरोज मुल्ला यांना फोनवरून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, पाडळी केसे.
आज या ठिकाणी फिरोज मुल्ला सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने, त्याचबरोबर समता पर्व असेल, मानवाधिकारी संघटना असेल, वंचित बहुजन आघाडीचे आमचे प्रशांत थोरडे असतील, तसे आमच्या मित्र परिवार यांच्या वतीने प्रथमतः मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि एक वाढदिवसाची भेट म्हणून समाजामध्ये काम करणाऱ्या युवा वर्गाला एक कामाची संधी मिळावी, त्या अनुषंगानं माननीय चंद्रकांत हाटरे साहेब यांच्याशी नुकतंच माझं बोलणं झालं आणि वाहतूक सेनेचे आमचे अध्यक्ष सिद्धार्थ मोकळ, उपाध्यक्ष माजी महापौर अशोकरावजी दिवे यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज फिरोजभाईंना मी भीमशक्तीच्या वतीनं एक छोटीशी काम करण्यासाठी गिफ्ट देतोय की मी सलीमांना विनंती करतो की त्यांना आपण भीमशक्तीचा मानवाधिकारी देऊन आणि त्यांना विनंती करतो की आपल्या हस्ते भीमशक्ती वाहतूक सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून फिरोज मुल्ला सावकार यांची निवड करण्यात येते या ठिकाणी.
इथून पुढं फिरोजभाईंनी या RTO कार्यालयातील कामकाज असतील, आपली संघटना असेल, एक चांगल्या पद्धतीने उभा करावी, जेणेकरून सभासद निर्माण होऊन त्या सभासदांच्या अडचणी असतात, वाहतुकीमध्ये एखादा अपघात होतो, RTO कार्यामध्ये नकळत कामकाजामध्ये अडवणूक होते, त्यासाठी जबाबदारीने मी फिरोजभाईंना निवड केलेली आहे. फिरोजभाई, तुम्हाला या निमित्तानं वाढदिवसानिमित्त एकच सांगतो की आपल्या नेतृत्वाखाली आपण पूर्णपणे सातारा जिल्ह्यामध्ये तालुका अध्यक्ष असेल, शहर अध्यक्ष असेल, सदस्य असेल, अशा अनुषंगाने तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो आणि 2 मिनिटात साहेबांच्या सुद्धा शुभेच्छा फोनवरून देण्याचा प्रयत्न करतो.